संपला प्रवास, संपली सोबत, आता निरोप घ्यावा लागेल. या फांदीवरून त्या फांदीवर आता झोक घ्यावा लागेल. इतक्या दिवसांच्या आठवणी शिदोरी आपुलकीची पुरेल. डोळ्यात राहतील आसवे अन नाळ फक्त बांधिलकीची उरेल. भेटू भेटू आपण म्हणतोय, पण पुन्हा खरंच भेट होईल काय? वेळेमध्ये वेळ काढून इकडे कोणी परत थेट येईल काय? प्रवासाचा आनंद आहेच, पण दुःख असेल सुटणाऱ्या जागेचे. नवीन जुळतील ही बंध पुढे, गुंते राहतील तुटणाऱ्या धाग्यांचे. नवीन जुळतील ही बंध पुढे, पण गुंते राहतील तुटणाऱ्या धाग्यांचे.
नाही गड्या पाऊल थकलं नाही, सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या पाऊल थकलं नाही गड्या पाऊल थकलं नाही. झालो बरबाद जरी बसला घाव उरी, कलेची आग सार जाळून बी जाईना. अडला घास असा कावन वास असा, पण ह्यो ध्यास अजून बी माग घाईना. फिरला त्यो वासा घर फिरलं नाही गड्या पाऊल थकलं नाही गड्या पाऊल थकलं नाही. रख रख त्या रानातून थोडं पुढं जाऊ गड्या पाऊल थकलं नाही गड्या पाऊल थकलं नाही.
बॉईज आणि गर्लच्या दोन टीम केलेल्या आहे. एका एकाने धावत जाऊन बलून आणायचा आहे आणि दोघांच्या पाठीमागे पकडून रेस घ्यायची आहे. रेडी आहे तुम्ही? स्टार्ट. मागच्याला द्यायचं आहे. हा, पाठीमागे दोन घे, पटकन पटकन पाट, हात लावायचा नाही बलूनला.
एवढं दिसत नाही रे अशोक.
आज तुम्हाला कोणतं आव्हान दिलं होतं रे?
गणित करायचं.
आज आमच्या शाळेतील विद्यार्थी कोणत्या मुळाक्षराला कोणता शब्द आलेला आहे ते मुळाक्षरासहित शब्दांचं वाचन करून दाखवणार आहेत.
काळ रात आली तरी पडलं सपान, डोळ्यामंदी पाणी तरी गळ्यामंदी गाणं, याचा हात पाठीवर सोनियाची खान, शरमेन नाही कधी झुकली मान.
Ready, start. Very good. आपल्याला एक छोटासा गेम घ्यायचा आहे.
बॉटल घेतलेली आहे.
पसरून गाड्या सुख येत नाही र, डोळ झाक करून बी दुःख जात नाही र.
ह्या त्याच्या वर भरलेली आहे. मला वाटतं ही एटी पर्सेंट वॉटर भरलेली आहे, ट्वेंटी पर्सेंट हा ग्लास आहे. हा काय आहे? या ग्लासात पण पाणी आहे. प्रत्येक जण येणार आहे आणि असं थोडंसं पाणी टाकणार.
नशिबाच भोग कुणा चुकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही.
हा, बॉटलच्या खाली जेव्हा पाणी जाईल तेव्हा तो आउट झाला. Okay, ready? Your time start now. सिद्धीपासून सुरुवात. हा, थोडं थोडं टाकायचं. स्टार्ट.
रख रख त्या रानातून थोडं पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या.